आणि आता सर्व महत्त्वाच्या बातम्यांचा घेऊयात वेगवान आढावा. सुरुवात करूयात मराठा आरक्षणाच्या बातम्यांनी. मराठा आरक्षणाला दिलेली अंतरिम स्थगिती उठवण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात विनंती अर्ज दाखल करण्यात आला आहे. मराठा आरक्षणासंदर्भात सर्वोच्च न्यायालयानं दिलेली स्थगिती उठवावी या संदर्भात हा विनंती अर्ज करण्यात आला असून मोठ्या खंडपीठाकडे हा अर्ज सादर करण्यात आला आहे. मराठा आरक्षणावरून मराठा समाज आक्रमक झालेला असतानाच आपण राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्याशी चर्चा केल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि मराठा आरक्षण कृती समितीचे अध्यक्ष अशोक चव्हाण यांनी सांगितलं आहे. तसंच सरकार मराठा समाजासोबत असल्याचंही त्यांनी पुन्हा एकदा नमूद केलं. भाजपचे नेते सुभाष देशमुख यांनी मराठा क्रांती मोर्चाच्या आंदोलकांशी संवाद साधला. यावेळेला त्यांनी देशाच्या जवानांचा उल्लेखही केला. मराठा समाजातील शेतकरी देशवासियांचा अन्नदाता असल्याचंही त्यांनी नमूद केलं. सर्व मराठा समाज संघटना एकत्र करणार आणि एक दिशा एक आंदोलन हा अजेंडा असणार अशी माहिती विनायक मेटे यांनी दिली. त्याचसोबतच उदयनराजे भोसले यांनी त्यांचं नेतृत्व करावं अशी मागणी सुद्धा विनायक मेटे यांनी केली. मराठा आरक्षणावर सर्वोच्च न्यायालयानं घातलेली स्थगिती उठवण्यासाठी राज्य सरकारनं तातडीनं प्रयत्न करावेत अशा मागणीसाठी नांदेडमध्ये आंदोलन करण्यात आलं. सकल मराठा समाजाकडून लोकप्रतिनिधींना घेराव घालून मराठा आरक्षणाविषयी सध्या जाब विचारला जातोय. मराठा आरक्षणासाठी आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना सुद्धा मैदानात उतरणार आहे. मराठा समाजाला तात्काळ आरक्षण द्या अशी मागणी यावेळेला करण्यात आली. अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज्यभरात आंदोलन करेल असा इशारा मनसेचे राज्य सरचिटणीस दिलीप धोत्रे यांनी दिला आहे. मराठा आरक्षणाला आमचा पाठिंबा असून मुख्यमंत्री उद्धव ठाकरे सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याचं खासदार अरविंद सावंत यांनी पुन्हा एकदा म्हटलंय. मराठा आरक्षणावरती केंद्र सरकार काय करतंय असा सवालही सावंत यांनी यावेळेला उपस्थित केला. खासदार सुप्रिया सुळे यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा लोकसभेत मांडला. न्यायालयानं मराठा आरक्षणावर स्थगिती आणल्यामुळे मराठा समाजाचं शिक्षण, नोकऱ्या या सर्वच आघाड्यांवर काहीसं नुकसान झालं, हे प्रश्न अडकून पडले आहेत, ही वस्तुस्थिती त्यांनी सभागृहात मांडली. सकल मराठा क्रांती मोर्चानं पुकारलेल्या सोलापूर बंदला गालबोट लागलं. कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील ATMवर दगडफेक केली. ब्रह्मदेव माने सहकारी बँकेचं हे ATM centre आहे. मराठा क्रांती मोर्चानं सोलापुरात सकाळपासूनच आंदोलनाला सुरुवात केली. मराठा समाजानं आक्रमक भूमिका घेत आंदोलन केलं आणि बंदची हाक दिली. जिल्ह्यातील सर्व आमदार आणि खासदार यांच्या घरासमोर आंदोलन करण्याचा इशारा यावेळेला देण्यात आला. सोलापुरात मराठा समाजानं आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक भूमिका घेतली. मराठा आरक्षणाला स्थगिती दिल्यामुळे समाजानं आंदोलन करत आपला रोष व्यक्त केला. यावेळेला संतप्त कार्यकर्त्यांनी सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याला आसूडही मारले.
सोलापुरात बंदची हाक देण्यात आली होती. दरम्यान सोलापुरात आज बाजारपेठा पूर्णपणे बंद ठेवण्यात आल्या होत्या. त्यामुळे बाजारपेठेत आज शुकशुकाट पाहायला मिळाला. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून सोलापुरात मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्ग रोखून धरला. कोंडी इथे महामार्ग रोखून धरल्यामुळे वाहतुकीवर मोठा परिणाम झाला होता. सोलापूर जिल्ह्यामध्ये एसटीनं प्रवासी वाहतूक बंद केली आहे. पंढरपूर आगारातून आंतरजिल्हा आणि आंतरराज्य होणाऱ्या 1600 फेऱ्या आज रद्द करण्यात आल्या. शिवाय ग्रामीण भागातील 100 एसटी गाड्यासुद्धा रद्द करण्यात आल्या आहेत. मराठा आरक्षणासोबतच धनगर आरक्षणाची मागणी पुन्हा एकदा जोर धरू लागली आहे. उस्मानाबादच्या तुळजाभवानी मंदिरासमोर ज्योत पेटवून आज आंदोलन करण्यात आलं. जोपर्यंत आरक्षणाचा निर्णय होत नाही तोपर्यंत ज्योत पेटलेलीच ठेवण्याचा निर्धार यावेळेला मल्हार आर्मीनं व्यक्त केला आहे. परभणीमध्ये धनगर समाजानं आंदोलन केलं आहे. यासाठी जिल्ह्यातील स्थानिक नेते आणि कार्यकर्ते शहरांमध्ये एकवटले होते. यावेळेला आंदोलनकर्त्यांनी परभणीच्या ग्रामदेवतेचं दर्शन घेऊन सरकारला सुबुद्धी दे, आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण मिळवून दे असं साकडंही घातलं. औरंगाबादमध्ये धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावरून आज बैठक झाली. मराठा आरक्षणापाठोपाठ आता राज्यामध्ये धनगर आरक्षणाचा मुद्दासुद्धा जोर धरू लागला आहे. धनगर समाज मोर्चे बांधणीसाठी उतरला आहे. औरंगाबादमध्ये धनगर समाजाच्या कोर कमिटीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये राज्य सरकारला इशारा देण्यात आला आहे. जे आरक्षण आदिवासी समाजाला आहे तेच आरक्षण धनगर समाजाला मिळावं, अन्यथा राज्य सरकार विरोधात धनगर समाज संघर्ष करेल अशा स्पष्ट शब्दात गोपीचंद पडळकर यांनी इशारा दिला आहे. डॉक्टरांचं कोरोना काळातील ऑडिट करण्यापूर्वी पालकमंत्री जयंत पाटील यांचंच ऑडिट झालं पाहिजे अशी टीकाही पडळकर यांनी केली आहे. कोरोना काळात त्यांनी काय काम केलं त्यांच्या ऑडिटची गरज असल्याचं पडळकर म्हणाले. जयंत पाटील यांच्यासारखा राजा जिल्ह्याला मिळाला, मात्र राजा आंधळा आणि बहिऱ्याच्या भूमिकेत आहे असा हल्लाही त्यांनी चढवला. आता पावसाच्या काही अपडेट्स. वैनगंगा नदीला आलेल्या महापुराचा फटका भंडारा जिल्ह्यातल्या शासकीय गोदामातील धान्याला बसलाय. तब्बल 6263 क्विंटल धान्य या महापुरात नष्ट झालाय. आता या धान्याला प्रचंड दुर्गंधी येऊ लागली. जालना जिल्ह्यामध्ये मागच्या एका आठवड्यापासून सुरू असलेल्या वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे खरीप पिकांचं अतोनात नुकसान झालंय. काढणीला आलेली बाजरी, सोयाबीन बहरत असताना तूर, कपाशी या सगळ्या पिकांचं वादळामुळे नुकसान झालंय. सगळं पीक भुईसपाट झालं आहे. आसमानी संकटामुळे बळीराजा आणखीनच अडचणीत सापडलाय.
परतीच्या पावसानं तळकोकणाला झोडपून काढलंय. रविवारी सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाची दमदार कृपावृष्टी राहिली. खरं तर अवकृपाच म्हणायला पाहिजे. दरम्यान मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पुलावर पाणी साचल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे काही गावांचा संपर्क तुटला. मेहकर तालुक्यातील कोराडी प्रकल्पाच्या सांडव्यामध्ये पोहण्यासाठी गेलेली 3 मुलं अचानक पाण्याचा प्रवाह वाढल्यामुळे सांडव्यात अडकली. प्रवाहासोबत वाहून जात असताना सुदैवानं सांडव्यातील झाडाचा त्यांना आधार मिळाला आणि ते बचावले. जळगावच्या रावेर तालुक्यामध्ये झालेल्या जोरदार वादळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. केळी बागांमधील केळी उन्मळून पडलेत. जिल्हा बँकेच्या अध्यक्षा रोहिणी खडसे खेवलकर यांनी कोचूर खुर्द, कोचूर बुद्रुक इथे शेतामध्ये जाऊन पिकांच्या नुकसानीची पाहणी केली. वाशिम जिल्ह्यातून वाहणाऱ्या सर्वात मोठ्या पैनगंगा नदीला मोठा पूर आला. या नदीवरील पेनटाकळी प्रकल्प 98% भरल्यानं त्याची 9 वक्राकार दारं जी आहेत ती 25 सेंटीमीटरनं उघडण्यात आली होती. यामुळे करडा, गोफणी, धोपड, सरपखेड या दोनही आंतरजिल्हा मार्ग सध्या बंद आहेत. जायकवाडी धरणातून सुरू असलेल्या विसर्गामुळे गोदावरी नदीपात्रात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली. पुरामध्ये वाहून गेलेला एक इसम झाडावर चढून बसला. अनेक जनावरं पाण्यात वाहून गेल्याचं पाहायला मिळालं. विरेगाव परिसरातील चितली पुतली इथे नदीपात्रात आपत्ती व्यवस्थापन पथकाकडून रेस्क्यू ऑपरेशन करण्यात आलं. काही जनावरं आणि काही अडकलेल्या व्यक्तींची सुटका करण्यात आली. कृषी विधेयकाला विरोध करणाऱ्या विरोधकांवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जोरदार टीका केली. ज्यांनी वर्षानुवर्ष स्वामीनाथन समितीचा अहवाल पायाखालती दाबला त्याच मंडळींना हमीभावाच्या सुरक्षेची काळजी पडली अशी टीका त्यांनी केली. तसंच यापूर्वी जशी हमीभावानं खरेदी होत होती तशीच खरेदी सुरू राहील अशी खात्री त्यांनी पुन्हा एकदा दिली. सरकार शेतकऱ्यांना हमीभाव देणारच आहे, मात्र या कृषी विधेयकामुळे शेतमालाची आंतरराज्य विक्री सुद्धा शक्य होऊ शकते, नव्या बाजारपेठा उपलब्ध होऊ शकतात अशी माहिती विधानसभेतले विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. कृषी विधेयक शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे, मात्र काँग्रेस आणि इतर विरोधक जो आक्षेप घेत आहेत हा आक्षेपच खोटा आहे, बेगडी आहे अशी टीका फडणवीस यांनी केली आहे. संसदेमध्ये मंजूर करण्यात आलेल्या कृषी विधेयकाला काँग्रेसचा विरोध आहे आणि आमची आघाडी महाराष्ट्रापुरतीच आहे असं वक्तव्य अशोक चव्हाण यांनी केलं आहे. मात्र कृषी विधेयकाच्या वेळेला राष्ट्रवादी आणि शिवसेनेनं टाकलेल्या बहिष्कारावर त्यांनी भाष्य करायचं टाळलं. शेती विधेयकाला विरोध करून स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी तसंच अस्तित्व टिकवण्यासाठी आंदोलन केलं जात असल्याची टीका रावसाहेब दानवे यांनी केली आहे. सोबतच राज्य सरकारच्या नाकर्तेपणामुळे मराठा समाजाला आरक्षणाला मुकावं लागला असा आरोपही त्यांनी केला. कृषी विधेयकावरून भाजपचे नेते आशिष शेलार यांनी शिवसेनेवर टीका केली आहे. शिवसेनेनं कृषी विधेयकाला लोकसभेत पाठिंबा दिला आणि राज्यसभेत विरोधात भाषण करून सभात्याग केला. म्हणजे महापालिकेच्या स्थायी समितीपासून संसद भवनापर्यंत सेम टू शेम अशी टीका आशिष शेलार यांनी केली आहे.
संसदेत विधेयक मंजूर झाल्यानंतर पंतप्रधानांनी शेतकऱ्यांचं अभिनंदन केलंय. भारताच्या कृषी इतिहासातला मोठा दिवस असं ट्विट पंतप्रधान मोदी यांनी केलंय. हे केवळ कृषी क्षेत्रातील परिवर्तन नसून कोट्यावधी शेतकरी यामुळे सशक्त होणार असल्याचंही पंतप्रधानांनी नमूद केलंय. राहुल गांधी यांच्यासह काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर हल्लाबोल केलाय. काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनीही ट्विट करत मोदी सरकारवर टीका केली असून विरोधकांच्या रूपानं सरकारनं शेतकऱ्यांच्या विरोधात मृत्यूचं फरमान काढल्याची टीका त्यांनी केली. राज्यसभेतून निलंबित करण्यात आलेल्या सर्व 8 खासदारांनी संसद भवनाच्या परिसरात असलेल्या महात्मा गांधीजींच्या पुतळ्यासमोर बेमुदत आंदोलन सुरू केलं. या आंदोलनामध्ये काँग्रेसचे खासदार राजीव सातव, संजय सिंग, डेरेक ओब्रायन यांच्यासह अन्य काही जणांचा समावेश आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शेतकऱ्यांच्या बाजूने असल्याचं प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी स्पष्ट केलं. या कायद्यानुसार बाजार समित्यांचे अधिकार कमी करण्याचं काम केलंय. आम्ही सरकारला पाठिंबा दिलेला नाही, या विषयावर आम्ही सरकारच्या विरोधातच आहोत असंही पाटील यांनी स्पष्ट केलं. राज्यसभेमध्ये मंजूर झालेल्या तीनही शेतकरी संबंधित बिलावर आता प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली. बाजार समिती, नाफेड आणि FCIची व्यवस्था मोडीत निघणार का? खाजगीकरण करताना सरकार कॉर्पोरेटवर काय बंधनं घालणार? शेतकऱ्यांना हमीभाव मिळणारच नाही का? असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी केल्यानंतर नाशिकच्या ग्रामीण भागात शेतकरी आणि विविध संघटनांनी आंदोलनं सुरू केली असून ती अजूनही कायम आहेत. महाराष्ट्र कांदा उत्पादक शेतकरी संघटना आता रस्त्यावर उतरली. मालेगावात निर्यातबंदी आदेशाची अंत्ययात्रा काढण्यात आली. कांद्यावरील संपूर्ण निर्यातबंदी खुली करण्याची मागणी त्यांनी केली आहे. शेतकऱ्यांना FRP न देणाऱ्या कारखान्याच्या संचालकांच्या विरोधात फौजदारी गुन्हे दाखल करण्याचं सोडून ठाकरे सरकारनं सत्ताधारी आमदारांच्या कारखान्यासाठी आपला विशेष अधिकार वापरला अशी टीका भाजपचे आमदार अतुल भातखळकर यांनी केली आहे. सोबतच राज्य सरकारला नक्की सहकार क्षेत्र वाचवायचं आहे की स्वतःच्या पक्षातील नेत्यांची कारखानदारी वाचवायची आहे असा प्रश्न सुद्धा अतुल भातखळकर यांनी उपस्थित केला आहे. लोकल सेवा सुरू करण्याच्या मागणीसाठी मनसेनं सविनय कायदेभंग आंदोलन केलं. मुंबईसह उपनगरात ठिकठिकाणी मनसेचे कार्यकर्ते रेल्वे स्टेशनमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होते. या सगळ्यांना ताब्यात घेण्यात आलं. मनसेचे सरचिटणीस संदीप देशपांडे यांनी गनिमी कावा करत लोकलनं प्रवास केला. संदीप देशपांडे यांनी यावेळेला सरकारवर जोरदार टीका केली. सरकारनं नोटीस बजावण्यापेक्षा चर्चा करावी असं देशपांडे यांनी म्हटलंय. मनसेच्या लोकल प्रवास सविनय कायदेभंगाला मुंबई डबेवाला असोसिएशननं बिनशर्त पाठिंबा दिला आहे. डबेवाला असोसिएशननं रेल्वे प्रशासनाकडे रेल्वे सेवा सुरू करण्याची मागणी पुन्हा एकदा केली.
लोकल सेवा सर्वसामान्यांसाठी अद्याप सुरू करण्यात आलेली नाही. त्यामुळे मनसेच्या वतीनं मुलुंड रेल्वे स्टेशनच्या बाहेर निदर्शनं करण्यात आली आणि लवकरात लवकर रेल्वे सेवा सुरू करावी यासाठी मुलुंड स्टेशनला वरिष्ठांना निवेदन देण्यात आलं. मुंबईत लोकल सेवा सुरू करावी म्हणून मनसेनं काही ठिकाणी आंदोलन केलं. मात्र कोरोनाचा संसर्ग वाढू नये यासाठी रेल्वे बंद ठेवण्यात आली आणि या गोष्टीचा मनसेनं विचार करावा असं मत सार्वजनिक बांधकाम मंत्री अशोक चव्हाण यांनी व्यक्त केलं. भिवंडीमध्ये इमारत दुर्घटनेत आतापर्यंत 13 जणांचा मृत्यू झाला असून 5 जण जखमी आहेत. दुर्घटनेमध्ये 11 जणांना वाचवण्यात एनडीआरएफच्या जवानांना यश आलंय, तर 20 जण जखमी आहेत. देवतारी त्याला कोण मारी याचा प्रत्यय आज पुन्हा एकदा आला भिवंडीमध्ये इमारत दुर्घटनेमध्ये एका 55 वर्षीय महिलेला अतिशय सुखरूपपणे बाहेर काढण्यात एनडीआरएफच्या जवानांना यश आलं. तब्बल 12 तासांनी जवानांनी या महिलेला सुखरूपपणे बाहेर काढलंय. भिवंडीमध्ये पाऊस सुरू झाला असून बचाव कार्यात अडथळे येत आहेत. यामध्ये पडलेल्या एका इमारतीचा भाग पुन्हा एकदा खचला. यामुळे एनडीआरएफनं बचाव कार्य काही काळासाठी थांबवलंय. लोखंडी जॅक आल्यानंतर काम पुन्हा एकदा सुरू होणार आहे. पुण्यामध्ये कोरोना रुग्णांच्या संख्येमध्ये झपाट्यानं वाढ होते. अशा वेळेला केंद्र सरकार सर्व त्या प्रकारची मदत करण्यासाठी तयार आहे. मात्र जिल्हा प्रशासन आणि राज्य सरकारच्या असुसूत्रतेमुळे सर्वसामान्य पुणेकरांचा जीव जात आहे. त्यामुळे केंद्र सरकारनं पुण्यासाठी टास्क फोर्स पाठवावा अशी मागणी पुण्याचे भाजपचे खासदार गिरीश बापट यांनी केली. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा कर्फ्यू पाळण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. 25 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबरपर्यंत हा जनता कर्फ्यू असणार आहे. जनता कर्फ्यू कडक पाळण्यासाठी सर्वपक्षीय सहकार्य करणं अतिशय आवश्यक असल्याचं पालकमंत्री विजय वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे. काळूबाईच्या नावानं चांगभलं सेटवरील 27 जण पॉझिटिव्ह निघाले आहेत. अभिनेत्री आशालता वाघबावकर यांची प्रकृती काहीशी चिंताजनक आहे. सातारा हॉस्पिटलमध्ये आहे. त्यांच्यात ICUवर त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. हे सगळे कलाकार आणि कर्मचारी मुंबईहून आले होते. भुसावळ शहरामध्ये एकूण 3 पोलीस स्टेशन आहेत. यातील काही पोलीस कर्मचाऱ्यांना कोरोनाची लागण झाली आहे. शहर पोलीस स्थानकामध्ये एक अधिकारी आणि 3 कर्मचारी, तर बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये 21 कर्मचाऱ्यांना कोरोनाची बाधा झाली. शहर वाहतूक शाखेतील 6, तालुका पोलीस ठाण्यातील 2 अशा एकूण 33 पोलीस कर्मचाऱ्यांना कोरोनाची बाधा झाली आहे. अकोल्यातल्या पिंजर ते बार्शी टाकळी रस्त्यावर 2 वेळेला नजीकच्या पुलावरून काटेपूर्णा नदीपात्रात 3 वर्षाच्या मुलासह वडिलांचा तोल गेला. हे दोघेही जण पुलापासून 500 मीटर अंतरावर वाहत गेले. मात्र नदीच्या काठी झाडाचा आधार घेत हे दोघेही जण बचावले. यासोबतच या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. तर सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news18lokmat.com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक आणि ट्विटरवर आम्हाला फॉलो करा.